मराठी ते धडक ते धडक सांगता येईना आणि सहनही होईना शौचा वाटे रक्तस्राव वेदना वारंवार शौचास होणे हा मूळ व्याध्य नाही ना, ना। मिळवा कायमचा आराम तोही एका दिवसात वेदनारहित रहित विना टाका मुळव्यातीवर औषधोपचारा लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विटातील पहिले हॉस्पिटल डॉक्टर बनगर यांचे मुळव्या स्पेशालिटी हॉस्पिटल अनुराज हॉस्पिटल शेजारी एस सी स्टँडच्या बाजूला खानापूर रोड विटा केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा कारचे जिओ मराठी न्यूज अकरावी बारावी सायन्स नीट जेई सीईटी नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एक चा पर्याय श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स बीटा इथे मिळतो नंबर वन रिझल्ट नंबर वन टीचिंग क्वालिटी थ्री डी अॅनिमेटेड व्हिडिओ लेक्चर लाईव्ह ऑर्गन बायोलॉजी वर्कशॉप नंबर वन इन्फ्रास्ट्रक्चर एसी डिजिटल क्लासरूम लायब्ररी स्टडी रूम एक्सपर्ट लेक्चर्स फ्रॉम वेरियस फील्ड्स एज्युकेशनल टूर्स एक्सक्लुझिव्ह वर्कशॉप्स फॉर पर्नॅलिटी डेव्हलपमेंट फाउंडेशन कोर्स नीट अशा मध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या स्कॉलरशिप आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा ऍडव्होकेट सदाशिव भाऊसह वैभव तातांचे मोठे स्वप्न अखेर सत्यात उतरले मेडिकल क्षेत्रात दमदार पाऊल टाकत लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टने अखंड महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतलंय विट्या सारख्या शहरात केरळ येथील सर्वात मोठी आयुर्वेदिक औषध प्रणाली उपलब्ध करून देण्यात आली आहे केरळ राज्यात वैद्यकीय क्षेत्रात मोठ्या बदल घडवून आणणारी महाराष्ट्रातील पहिली फ्रँचायझी विट्यात सुरू होणार आहे त्यानुसार विट्यात आदर्श वैद्यरत्नम आयुर्वेदिक हॉस्पिटलचे उद्या उद्घाटन होणार आहे कुंडल रस्त्यावरील आदर्श शैक्षणिक संकुलात हे भव्य दिव्य हॉस्पिटल उभा करण्यात आहे त्यानुसार उद्या शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता या आदर्श वैद्यरत्न आयुर्वेदिक हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात येणार आहे ऍडव्होकेट सदाशिव भाऊ पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थित या हॉस्पिटलचे उद्घाटन होणार आहे परिसराला अभिमान वाटेल आणि कमी खर्चातील सर्वात बेस्ट औषधोपचार पद्धत विट्यात उपलब्ध होणार आहे तर मेडिकल कॉलेजच्या दृष्टीने देखील हे महत्वपूर्ण पाऊल असल्याचे स्पष्ट आदर्श उद्यापासून एक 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 नवीन आपण स्ट्रीम किंवा शाखेचं उद्घाटन उद्या आपण करतोय की आदर्श वैद्यरत्नम आयुर्वेदिक हॉस्पिटल म्हणून आपण हॉस्पिटल उद्यापासून आपल्या कुंडल रोडला जे आपला कॅम्पस आहे तो सुरुवात करतोय आणि त्याच्या सुरुवातीच्या संदर्भात किंवा त्याची थोडी इतिहास किंवा त्याचे कशी वाटचाल आहे संदर्भात माहिती सांगण्यासाठी मी इथं उपस्थित आहे माझ्याबरोबर वैद्यरत्नम नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेड म्हणून त्रिशूर जिल्ह्यामध्ये केरळमध्ये एक फार जुनी परंपरा असल्याचे एक नर्सिंग होम आहे त्याचे ई टी कृष्णन म्हणून एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत ते आज माझ्यावर इथं उपस्थित आहेत त्यांच्याबरोबर काम करण्यात त्यांची सर्व टीम इथं माझ्यावर उपस्थित आहेत त्याच पद्धतीनं एक आपल्या भागात एक सिनियर आयुर्वेदमध्ये बऱ्याच वर्षे काम करणारे डॉक्टर पवार सर इथं उपस्थित आहेत पी टी पटेल सर आहेत पूजा मॅडम आहेत रविराज सर आहेत आपल्या संस्थेचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत खरंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेली वीस बावीस वर्ष आपण लोकनेते हनुमंतराव पाटील चाडेपट ट्रस्टच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रामध्ये विविध शाखांच्या माध्यमातून काम करायचा प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये अगदी के जीपासून पासून पी जीपर्यंत पर्यंत सर्व स्ट्रीममध्ये आपण काम करायचा प्रयत्न करतो तो मग इंजिनिअरिंग असेल फार्मसी असेल सीबीएसई स्कूल्स असतील नर्सिंग स्कूल्स असतील आश्रमशाळा प्राथमिक शाळा सिनियर कॉलेजेस आपण आपल्या परीने या भागामध्ये ज्या काही शैक्षणिक सुविधा द्यायच्या गरजेच्या किंवा असणं अपेक्षित आहे त्या सर्व देण्याचा सातत्यानं आपण प्रयत्न करत होतो त्याचाच एक भाग होता किंवा आपल्याला एक बऱ्याच दिवसापासून एक आपल्या संस्थेमध्ये एखादं हॉस्पिटल किंवा उद्या भविष्यात एखादं मेडिकल कॉलेज असावं या संस्थेतल्या सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा होती आणि त्याचाच एक भाग म्हणून त्याची सुरुवात करण्याच्या निमित्तानं आपण हे आदर्श वैद्यरत्न आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि हॉस्पिटल आपण उद्यापासून इथं सुरू करतोय हे आयुर्वेदिक हॉस्पिटल चालू करण्यापाठीमागचा उद्देश असा असला आहे की भविष्यामध्ये एक वर्षा दोन वर्षामध्ये आपल्याला आपल्या या संस्थेच्या वतीनं बी एम एस कॉलेज सुरू करायचा आपला मानस आहे आणि ते बी एम एस कॉलेज चालू करत असताना आपल्याला त्याच्या अगोदर एक चांगलं हॉस्पिटल त्या कॉलेजच्या परिसरात क्रमप्राप्त क्रम प्राप्त आहे ते उभा करण्यापेक्षा आपण एखादं वेगळ्या पद्धतीचं म्हणजे जिथं आपल्याला ह्या आयुर्वेदामधल्या जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी आपण इथं पेशंटला आपल्या इथल्या देऊ शकतो का हा विचार आमच्या मनामध्ये आल्यानंतर आम्ही ह्या वैद्यरत्नम नर्सिंग होम म्हणून गेली शंभर वर्षापेक्षा जास्त परंपरा असणाऱ्या ह्या ह्या कुटुंबाशी किंवा त्या व्यक्तींशी आम्ही संपर्क केला आपल्याला माहिती घेतल्या लक्षात येईल की ह्या कुटुंबामध्ये गेली चार पिढ्यांपासून या क्षेत्रामध्ये या आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये या पिढीच काम आहे यांच्या कुटुंबामध्ये आतापर्यंत पद्मश्री पद्मविभूषण पुरस्कार मिळालेले सगळे कुटुंबातल्याचे सदस्य आहेत आणि अगदी फॅमिली मेंबर म्हणून ह्या म्हणजे व्यवसायापेक्षा आपुलकी आत्मीयता आणि तो रोगी ऍडमिट झाल्यापासून तो बरा झाला पाहिजे ही भूमिका ठेवून काम करणारी अशी एक फार मोठी नावाजलेली फर्म त्या केरळ प्रांतामध्ये काम करते देशभरामध्ये किंबहुना देशाच्या बाहेर जवळजवळ पन्नासपेक्षा पेक्षा जास्त देशामध्ये या वैद्यरत्न नर्सिंग होमचं काम चालतं त्यांचे स्वतःचे औषध उत्पादनाचे स्वतःचे कारखाने आहेत मोठमोठ्या फॅक्टरीज आहेत आणि वर्षाला कोठ्याण्णव रुपयाचा उलाढाल या संस्थेमार्फत होत असते मागं अनेक आपल्या भागातले पेशंट त्या त्यांच्याकडं जाऊन तिथं ट्रीटमेंट घेऊन आलेले आहेत स्वतः मी माझ्या कुटुंबातले अनेक सदस्य वेळोवेळी उपचाराच्या निमित्तानं आम्ही त्यांच्याकडे गेलो तिथलं त्यांचं कल्चर त्यातल्या त्यात वर्क कल्चर ज्याला कामाप्रती आत्मीयता प्रेम म्हणतो किंवा तो रोगी तिकडे येतो तो रोगी नाही येतो माझ्यातला सदस्य कोणतरी आणि तो बराच झाला पाहिजे ह्या भूमिकेशी सम्रस असणारे हे सगळी कंपनी आहे आणि आमचं त्यांचं गेली एक वर्ष झालं सातत्यानं बोलणं चाललं होतं की महाराष्ट्रामध्ये ह्या विटासारख्या ग्रामीण भागामध्ये तुम्ही हे जर वैद्यरत्नाचं सेंटर किंवा फ्रँची जर तुम्ही आमच्याबरोबर इथं टायअप करून सुरुवात करू शकला तर आपल्या भागातल्या लोकांना एक चांगलं मेडिकल फॅसिलिटी मिळू शकतील आणि तसं या लोकांनी आपल्याला सकारात्मक प्रोत्साह दिला आणि आजच आम्ही तो एमओ यू त्यांच्यावर फायनल केला आहे आणि वैद्यरत्नमची महाराष्ट्रातली पहिली फ्रँचसी हॉस्पिटलची आयुर्वेदिकची आज आपण विट्यामध्ये आज, आज आपण पॅनलिसीन करून घेतली नाही उद्यापासून त्याची सुरुवात होते उद्या आपण कुंडल रोडचा आपला जो कॅम्पस आहे त्या कॅम्पसमध्ये ह्याची आपण सुरुवात करतोय उद्या तुम्ही सगळे जर तिथे याच हे सगळं बघा बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल की आपल्या परिसरामध्ये एक चांगलं आयुर्वेदिक हॉस्पिटल म्हणून ते आपण तिथं सुरुवात करतोय नजीकच्या काळामध्ये ह्या अकरा तारखेपासून प्रॅक्टिकली तिथं पेशंट ॲडमिट करून घेऊन ट्रीटमेंट करायचं काम ह्या अकरा तारखेपासून सुरू होईल मला अत्यंत अभिमान वाटतो की आदरणीय सदाशभाऊ पाटील यांचं एक स्वप्न होतं की एक चांगलं हॉस्पिटल आणि एखाद्या चांगलं मेडिकल कॉलेज या विटाल परिसरामध्ये असलं पाहिजे त्याची मूर्तमेढ किंवा त्याची सुरुवात या निमित्तानं होते आणि माझा संस्थेचा अध्यक्ष म्हणून असा मानस आहे की हे फक्त सुरुवात आहे एक आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये आज आपण काम करतोय नजीकच्या काळामध्ये पुढच्या चार सहा महिन्यामध्ये आलोथकी क्षेत्रामध्ये सुद्धा एक शंभर बेडेड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल त्याच कॅम्पसमध्ये आपण सुरू करायचं आपलं ठरवलंय भविष्य काळात मग बी एस सी नर्सिंग असेल जी एन एम जी एन एम नर्सिंग असेल मग मी मग असे म्हटलं तसं बी एम एस कॉलेज असेल असे टप्प्याटप्प्यावरती एक एक गोष्टी आपल्याला ह्या निमित्तानं सुरुवात करायची आहे परंतु सुरुवात करत असताना आपल्याकडे असा कुठला तरी एखादा ब्रँड असावा किंवा इतका काहीतरी मोठा सपोर्ट आपल्या पाठीमाग असावा म्हणून आपण वैद्यरथ नंबर गेलोय आणि खरंच मला अभिमान आहे की आपने हमको दिया आप हमारे साथ अभिमान की गोष्ट आहे और मी चांता कि सर आपका जो नाम है वो मिटा और इस परिसर आप अच्छा रहेगा आजपर्यंत ह्या कुटुंबानं फार मोठं नाव कमवलेलं आहे त्या भागामध्ये फार मोठं काम त्यांचं आहे तर त्यांच्या नावाला साजेस असंच आदर्श मध्ये काम होईल असं मी त्यांना दिलाय आणि आता जर बारकाने जर आपण बघितलं तर ह्या ॲलोपॅथीच्या बरोबरीने किंवा अलोपॅथीपेक्षा कि अलो सुद्धा आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी फार मोठी डिमांडिंग आहे आणि जर तुम्ही तिथला सेटअप जर बघितला आपण इथून गेला तर जाऊ तिथं जाता येईल आपल्याला तुम्ही जर तिथला सेटअप बघितला तिथलं एकंदरीत सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की जे सगळ्यात बेस्ट आहे ते मित्र आपण द्यायचा प्रयत्न करतोय अगदी रिजनेबल रेटमध्ये चांगल्या फॅसिलिटी आपण तिथं देण्याचा प्रयत्न करतोय की आपल्यातले अनेक लोक आज आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी केरळ असेल किंवा आणि देशाच्या अनेक ठिकाणी जात असतात माझं त्याच्या उलटं म्हणणं आहे कि देशाचा हुना आनेक की देशाच्या किंबहुना आपल्या भागातील आपल्या महाराष्ट्रातील अनेक रुग्ण आता ह्या आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी विट्यात येतील अशाच पद्धतीचा स्ट्रेटअप आपण उभा करायचा प्रयत्न करतोय आणि त्याचा पूर्ण सपोर्ट आपल्याला वैद्यरत्न देते मोठ्या रुपयाची मोठी टर्न ओव्हर असताना सुद्धा एवढं मोठं काम त्यांचं स्वतःचे हॉस्पिटल आहे स्वतःचं मेडिकल कॉलेज तिथं असताना सुद्धा किंवा एक्सलन्स सेंटर जे म्हणतो सेंट्रल गव्हर्नमेंटचे एक्सलन्स सेंटरसुद्धा त्यांच्याकडं तिथं असताना सुद्धा त्यांनी आपल्यावर यायचं ठरवलं आणि त्यांनी आपल्याला हे काम करायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा देखील या निमित्तानं धन्यवाद म्हणतो नाव इष्टभागी डॉक्टर टी कृष्णन एक आयुर्वेद डॉक्टर पहिले मी आयुर्वेद के बारे थोडा बघताना सांगतो आयुर्वेद एक तरीका नाही आहे चिकित्सा चिकित्सा नाही आहे तो तरी काही जीवनी केली आप आयुर्वेद के जो टेक्स्ट बुक देखते हो पता चलता है कि हर दिन कैसा जीना है हर जो क्लाइमेट में कैसा जीना है ये पहले बता रहे बता दिया है क्योंकि हम लोग ये आपको फॉलो करते हो तो डिसीज नहीं आते तो हम लोग ये फोकस कर रहे हैं कि सिर्फ चिकित्सा नहीं उसके ऊपर कैसे बिना एक डिसीज़ होते हुए कैसे जीना है ये लोगों को बताना चाहते हैं वो है कम्प्लीट आयुर्वेद सिर्फ मेडिसिन देना और सिर्फ पंचकरणा करना और सिर्फ पेशेंट को देखना हमारा काम नहीं है पेशेंट बिना एक डिसीज हो के कैसे अच्छी तरह से जीना है वो हम लोग सिखाते हैं और जब चिकित्सा के बारे में आते हैं हम एक डिसीज़ को ट्रीटमेंट नहीं कर रहे एक व्यक्ति को ट्रीटमेंट कर रहे हैं उसमें थोड़ा फर्क आता है हम इतना लोग हैं हम सबको एक ही डिसीज हो शायद लेकिन आप हम लोग अलग अलग मतलब क्लाइमेट से आ रहे होंगे अलग अलग खाने खा रहे होंगे अलग अलग स्ट्रेस होगा जो कारण को देख के हमें चिकित्सा करना पड़ता है तो उसके हिसाब से वो तो चिकित्सा का फर्क भी बेहतर होगा जैसे स्ट्रेस के वजह से भी डायबिटीज़ आ रहा है और खाने की वजह से भी डायबिटीज़ आ रहा है तो दोनों को देख के तो उसको उसके हिसाब से चिकित्सा देना पड़ता है तभी चिकित्सा बेहतर हो ये जो आयुर्वेद के एक विशिष्ट है और जो वैज्य के बारे में बोलेगा तो वैज्य रत्नम एक टाइटल है नाइनटीन ट्वेंटी फोर में ब्रिटिश वाइस रॉय लॉर्ड रीडिंग्स ने दिया गया था अपनी फैमिली को केरल में पहले 18 फैमिलीज था जो इस आयुर्वेद चिकित्सा कर रहे थे पहले अठारह विलेज था हर एक विलेज में हर एक फैमिली था उनमें से एक फैमिली है अष्टवैद्य क्या फैमिली जिसमें मैं भी एक रिक्शन कर रहा था तो ऐसे एक फैमिली को ब्रिटिश फैसलों ने यह अवार्ड दिया गया क्योंकि उस गांव में और उस केरला में हम लोग इतनी अच्छी तरीके से चिकित्सा कर रहे थे उसके बाद नाइनटीन में एक ब्रांड के रूप से शुरू किया गया उससे पहले ट्रीटमेंट और दवाई सब कुछ चालू था जब ये शुरू हो गया था मेरा जो फाउंडर है मेरे दादाजी का पिताजी है उन्होंने उनका पर्यटन ग्रुप का फाउंडर है उन्होंने एक स्टोरी मैं बता देता था उनको उस स्टोरी से हमारा और आदर्श ग्रुप का जो थाट प्रोसेस है एक सिमिलैरिटी मुझे लगा है उन्होंने एक बार फैक्ट्री आया था तब छोटा सा फैक्ट्री था उन्होंने आपके मैनेजर को पूछा कि ये दवाई कैसे है दवाई दिलवाती कुड़ी का उन्होंने बोला कि अच्छा चल रहा है उन्होंने मेरे दादा पर दादाजी ने पूछा कि क्वालिटी कैसा है मैनेजर ने सेल्स के हिसाब से बोला तभी उनको पता चला नहीं कि वो हम लोग बेच रहे हैं पैसे के लिए तब उसका पैसा ट्वेंटी फोर पैसा था, था उस उस टैबलेट का लेकिन आयुर्वेद में ये बोला गया कि ये टैबलेट जब दे रहे हो फ्री में देना चाहिए मुफ्त में देना चाहिए तब से अब तक उसका जो प्राइस है सिर्फ ट्वेंटी फोर पैसा है वो जो कोविड के वक्त में आप देखा गया तो सबसे ज़्यादा वही टैबलेट यूज़ किया है क्योंकि तो वो विश्व में बोला विश्व चिकित्सा में बोला गया है हम ये मानते हैं कि विश्व के में जो लोग आ रहे हैं उनको हम लोग दिल नहीं दे सकते हैं चाहे क्योंकि वो इमरजेंसी ट्रीटमेंट बोला गया है इसलिए हम लोग अभी भी उसका प्राइस नहीं बढ़ाया और हमें मुझे ये लगता है कि आदर्श ग्रुप जब आदर्श ग्रुप, ग्रुप थॉट प्रोसेस है लोगों को शिक्षा देना और हमारे जो मकसद है लोगों को ट्रीट करना कहीं मिलता जुलता लग रहा है और हम लोग जब मिल कुछ यहाँ पर कर रहे हैं तो लोगों को शिक्षा के ऊपर या हेल्थ केयर के ऊपर ट्रीटमेंट के ऊपर बड़ा सा बद, बदलाव हम यहाँ पे दे सकते हैं लोगों के ज़िंदगी में और हमार हम जो यहाँ पे जो करने वाला है ऑलरेडी सर में बोल चुका हूँ अब जो बदलाव लेंगे जो यहाँ के जो कॉमन मैन है उनको ज़िंदगी में आना चाहिए तो वो सिर्फ ट्रीटमेंट के हिसाब से नहीं होगा जैसे मैंने पहले बताया ज़िंदगी में जो बदलाव आया है वो जीने का तरीका हो सकता है खाने का तरीका हो सकता है उसके बाद ही चिकित्सा भी थोड़ा हो सकता है ये है हमारा बजरत्थ गुरु का मकसद और हम ये में देखेंगे कि हम हम कितने कर रहे हैं। वो आप लोग लोग साल बाद लो क्या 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 है समूह आया आकर्षक ग्रॅम मिळणारे स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स कटरी सराफ पत्ता सराफ पेट विटा संपर्क आपल्या स्क्रीन वर